पाथर्डी येथे 22 आणि 23 नोव्हेंबर रोजी 14व्या राजे छत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली होती. महाराष्ट्रातून 480 मल्ल वेगवेगळ्या वजनी गटात सहभागी झाले होते. 2 दिवसात राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलेल्या कुस्तीगिरांनी राजे छत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उत्कृष्ट डावपेच जातो याद्वारे लक्ष वेधून घेतले. स्पर्धेच्या समारोपप्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष सुनील केदार, आयोजक माजी नगरसेवक सुदाम डेमसे, सोमनाथ बोराडे, महाराष्ट्र केसरी सुवर्णपदक विजेते उत्तमराव दळवी, ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, प्राध्यापक रवींद्र मोरे, बाळू नवले आदींसह पाथर्डीगाव पंचक्रोशीतील पहलवान गावकरी उपस्थित होते. यावेळी पंच कमिटी तसेच कोचेस, उत्कृष्ट कुस्ती खेळाडू अशांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी शुभेच्छा दिल्या.
शिवाजी महाराज 14वी उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आज या ठिकाणी पाथर्डी गावातील सर्व राजकीय, सामाजिक गावकऱ्यांनी ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
चला, पवन डोनार फायनलला प्रवेश, अभिनंदन.
आज अतिशय उत्साहात या कुस्ती स्पर्धा होत आहे.
प्रवीण सगंदरे रेड कास्ट्यूम, सचिन मजने ब्लू कास्ट्यूम, चला लवकर.
थोड्याच दिवसात सुदाम भाऊ कुठे गेले अण्णा, थोड्याच दिवसात राजकीय कुस्त्या होणार आहे. हा ओरिजिनल कुस्तीचा आखाडा आहे आणि काही दिवसानंतर राजकीय कुस्त्यांचा आखाडा होणार आहे.
चालू करा.
परंतु जसं कुस्तीमध्ये जिंकलेला असो की हरलेला असो, जिंकलेला जो पैलवान असतो तो हरलेल्या पैलवानाला आलिंगन देतो, हात मिळवतो, म्हणजे खिलाडू वृत्तीने कुस्ती खेळली जाते. तशीच सुदाम भाऊ आपण राजकीय कुस्ती सुद्धा जर व्हायची वेळ आली तर ती खिलाडू वृत्तीने खेळू आपण. त्यामुळे जिथं खिलाडू वृत्ती असते, स्पोर्ट्समनशिप असते, त्या ठिकाणी वातावरण हलकं फुलकं असतं असं मला वाटतं. कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने पाथर्डी गावातील या पंचक्रोशीतील ज्या नागरिकांनी कुस्ती स्पर्धा भरवली त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि या स्पर्धेत जे काही विजयी होतील त्यांचंही अभिनंदन करतो.
येस.
परंतु जे पराभूत होतील त्यांनी पराभवाचं शल्य मनात न ठेवता पुढची तयारी करून आपण कसे विजयी होऊ या दृष्टीने प्रयत्न करावे.
शुभम लांडगे रेड कास्ट्यूम, हेमंत चौथे नाशिक ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
पुन्हा एकदा या पंचक्रोशीतील सर्व सामाजिक, राजकीय ग्रामस्थ यांनी इतका चांगला असा हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत कुस्त्यांच्या दंगली झाल्या. कुस्तीगिरांच्या मुख्य स्पर्धेच्या अंतिम लढाईत अहिल्यानगर येथील चेतन रेपाळे यांनी ऋतिक राजपूत यांच्यावर 5-0 अशी मात करत किताबावर आपले नाव कोरले आणि मानाची गदा, प्रमाणपत्र आणि रोख 51,000 रुपये तसेच अंबादास कालेकर यांच्यातर्फे चांदीची गदा घेऊन ग्रामस्थांच्या हस्ते त्याला गौरवण्यात आले. धुळे येथील ऋतिक राजपूत हा उपविजेता ठरला. त्याला 25,000 रुपयांचे तर तिसरा क्रमांक मिळवणाऱ्या अहिल्यानगर येथील महेश फुलमाळी याला रोख 11,000 रुपयांचे बक्षीस आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच इतर गटातील प्रथम, द्वितीय कुस्तीगिरांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख 21,000 रुपयांपासून तर 1-1 हजार रुपयापर्यंतची सुमारे 1 लाख रुपयांची रोख बक्षिसे, प्रमाणपत्रे देण्यात आली. पाथर्डी ग्रामस्थांनी सुमारे 4,67,000 रुपयांची देणगी देणाऱ्या ग्रामस्थांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. पहिलवान दिवंगत चंद्र कोंबडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे चिरंजीव अक्षय कोंबडे यांनी महिला केसरी ठरलेल्या अहिल्यानगरच्या आंतरराष्ट्रीय मल्ल धनश्री फंड यांना 2.5 किलो वजनाची चांदीची गदा दिली. पाथर्डीचे पहिलवान अशोक कोंबडे यांचा सत्कार करण्यात आला.
पाथर्डीच्या वतीनं आमचे माजी नगरसेवक सहकार सुदामभाऊ कोंबडे हे त्यांना गदा देऊन त्यांचा सन्मान पाथर्डी पंचकृषीच्या वतीनं करत आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
बोल बजरंग बली की
जय.
खऱ्या अर्थाने आमचे चुलते अशोक भाऊ कोंबडे यांनी नव्हे तर संपूर्ण जिल्हा त्यांच्या कुस्तीच्या कारकिर्दीमध्ये गाजवलेला होता. त्यांच्या जुन्या आठवणीला उजाळा म्हणून आज त्यांना ही पाथर्डी पंचकृषीने आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज त्यांचा खऱ्या अर्थाने सन्मान झालेला आहे.
यानंतर इतर पंच आणि मान्यवरांच्या हस्ते जे 70 किलोला फर्स्ट आणि सेकंड झालेले
खऱ्या अर्थाने खूप कष्टातून, खूप म्हणजे मेहनत करून, शेतीचा व्यवसाय सांभाळून त्यांनी त्यावेळेस कुस्ती या क्षेत्रामध्ये अतिशय मोठं नाव कमवलेलं होतं आणि अनेक मान्यवरांच्या हातून त्यांचा सत्कार झालेला होता.
बालकृष्ण भाऊ शिरसाट आणि श्री मदन भाऊ डेमसे कुठे इकडेच आहे ना, यांनी स्टेज आपल्या मॅटवर यायचंय.
म्हणून खऱ्या अर्थाने आज पाथर्डी ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत, धन्यवाद.
यावेळी आयोजक माजी नगरसेवक सुदाम कोंबडे यांनी विजयी कुस्तीगीरांचे अभिनंदन करत उपस्थितांचे आभार मानले.
हा, ओके. राजे छत्रपती शिवाजी महाराज 14वी उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा आज पाथर्डी गावात मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. प्रथम ह्या कुस्तीचे उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून रेपाळे हे पैलवान विजयी झाले आणि दुसरं बक्षीस राजपूत यांना गेलं. आणि अतिशय या पाथर्डी गावामध्ये उत्साह आनंद 2 दिवसापासून जशी कुस्तीची पंढरी असं या पाथर्डीचं नाव झालं आणि आज या पाथर्डीचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलं. आणि या निमित्ताने पाथर्डी गावातील सर्व नागरिक, सर्व राजकीय क्षेत्रातील नेते मंडळी, सर्व युवक, सर्व सर्वच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व एकजुटीने या कामाला लागली होती. कोणी जेवणाची व्यवस्था केली, कोणी मॅटची व्यवस्था केली, कोणी स्टेजची व्यवस्था केली. अशा अनेक गोष्टींमध्ये पाथर्डी गावातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन सहकार्य केलं. विशेष करून आमच्या पाथर्डी गावातील जे माजी पैलवान होते त्यांचा उत्साह गगनात मावत नव्हता आणि त्यांनी अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आणि घराचा कार्यक्रम आपला म्हणून या सर्व पैलवानांनी हा कार्यक्रम उचलला आणि हा कार्यक्रम आज यशस्वी केला. त्याबद्दल मी प्रथमतः संपूर्ण माजी पैलवानांचे मी मनापासून आभार मानील आणि पाथर्डी पंचक्रोशीच्या सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानील. तसेच उत्तर महाराष्ट्र कमिटीचे दळवी साहेब असतील, वाघसाहेब असतील, वाळूजी नवले असतील, नामदेवजी गवळी असतील, सर्व पंच कमिटी असतील, ज्ञानेश्वरजी शिंदे असतील, सर्व बलकवडे नाना असतील, अशा सर्व कमिटीच्या मेंबरचे मी पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि असंच सहकार्य जर त्यांनी लावलं तर पुढेही अशीच एखादी कुस्तीची स्पर्धा पुन्हाच एकदा पाथर्डी गावात घडावा आणि ह्या पाथर्डीची कुस्ती पंढरी व्हावा हीच पाथर्डीकरांची इच्छा असेल. सर्वांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास बाळकृष्ण शिरसाट, मदन डेमसे, गंगाधर गवळी, तानाजी गवळी, खंडेराव धोंगडे यांच्यासह राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील यश मिळवलेले कुस्तीगीर तसेच पाथर्डी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.